महासंघ एक आक्रमक लढाव आणि निस्वार्थीपणे निपक्षीय लढणारी महाराष्ट्रातील एकमेव संघटना असून या संघटनेच्या नावावर अनेक अ, गरिबांना, सर्वसामान्यांना तसेच अ, शासन दरबारी झालेल्या अन्यायाला न्याय देणारी संघटना म्हणून नाव चर्चेत आहे. तसेच आज महाराष्ट्रात एक चांगल्या पद्धतीनं कार्यरत असून या संघटनेच्या संस्थापक अध्यक्षपदी माझी निवड झाली असून संघटना सदर मोहिते गट हा चालवण्यासाठी माझ्याकडे आहे. संबंधित समाजकार्याच्या अग्रस्थानी आम्ही असून स समाजकार्याच्या ज्या ज्या समाजकार्या वा अखंडितपणे चांगल्या पद्धतीने काम करणारे अ, जे समाज कार्यकर्ते आहेत अशा लोकांना आम्ही चांगल्या पद्धतीने संधी देतो. आमचे अ, मुंबईचे सुदर्शन साबळे साहेब यांचे आमचे टिपूबाईंचे खास सवंगडे असून त्यांच्या कामाची पद्धत आम्ही बघितलं असता एक चांगल्या पद्धतीचं काम आहे. समाजकार्याची त्यांना आवड आहे आणि निस्वार्थी आणि आक्रमकपणे ते काम करतात. याचीच दखल घेऊन मी संस्थापक अध्यक्ष दलित महासंघ मोहिते गटाच्या त्यांची राज्य अध्यक्षपदी निवड, राज्य उपाध्यक्षपदी निवड करत आहे अशी मी घोषणा करतो. इथून पुढच्या काळात त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावे. त्यांना आमच्या मोहिते गट व परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संघाचा
विजय असो.
डॉक्टर उत्तमदादा मोहितेचा,
विजय असो.
अ, सुदर्शन भाऊ का- अ, साबळेचा.
विजय असो.